नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण S R T M P E T एक्झामिनेशनसाठी research methodology चा आपण अभ्यास करीत आहोत आणि पेट एक्झामिनेशनमध्ये research methodology चा जो पार्ट आहे तो एक्झामिनेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने अत्यंत महत्त्वपूर्ण भाग आपल्याला दिसून येतं आणि हा जो research methodology चा पार्ट आहे त्यावर अत्यंत महत्त्वपूर्ण एम सी क्यूज क्वेश्चन जे आहे आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये मी डिस्कस करे डिस्कस करणार आहे, जेणेकरून येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये आपल्याला अशा स्वरूपाचे हंड्रेड पर्सेंट जे प्रश्न आहे ते दिसून येईल आणि अशा पद्धतीने येणारे जे महत्त्वपूर्ण प्रश्न आहे त्याला आपण योग्यरित्या आन्सर देऊ शकणार आणि हमखास येणाऱ्या पेट एक्झामिनेशनमध्ये आपण क्वालिफाय करू शकणार. पेट एक्झामिनेशनला जर आपण टार्गेट करीत आहात सो आपल्या सगळ्यांसाठी research methodology वर आधारित कंप्लीट कोर्ससुद्धा अवेलेबल आहे आणि या कंप्लीट कोर्समध्ये आपल्याला डेली लाईव्ह लेक्चर्स अवेलेबल आहे, full syllabus video lecture available आहे, ज्या अंतर्गत कंप्लीट research methodology आपली कव्हर करून भेटणार, Full syllabus नोट्स आहे, Full syllabus टेस्ट सिरीजसुद्धा अवेलेबल आहे आणि पंधराशेपेक्षा अधिक एम सी क्यू प्रश्न आपल्या प्रॅक्टिससाठी अवेलेबल आहे. सो हा जो आपला कंप्लीट कोर्स आहे याची फीस आहे सेवन नाईन नाईन, फक्त सातशे नव्याण्णव रुपयामध्ये आपल्याला कंप्लीट research methodology चा कोर्स अवेलेबल आहे. सो यासाठी आजच या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि पेट येणाऱ्या पेट एक्झामिनेशनला टार्गेट करण्यासाठी हा जो कोर्स आहे आपल्या सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. सो आजचा पहिला प्रश्न आहे, प्रत्यक्षवादाच्या दृष्टिकोनाचा जनक खालीलपैकी कोण आहे? ए जॉन डुई, बी आहे जॉन मेल, सी आहे ऑगस्ट काम्ट आणि डी आहे जॉर्ज डार्विन. सो बघा, प्रत्यक्षवाद आपण बघतो. आता प्रत्यक्षवाद काय आहे याला थोडा समजून घेऊया. सो प्रत्यक्षवाद यामध्ये आपण काय बघतो की जे काही घटित होत आहे त्या काय आहे, सायन्स आहे. आता हे सायन्स होण्यापूर्वी आपल्याला थिओलॉजी दिसून येतं. आता ही थिओलॉजी काय आहे विद्यार्थी मित्रांनो, तर थिओलॉजी म्हणजे काय, जे सगळं घटित होत आहे ते ईश्वर करीत आहे, अशा प्रकारचा जो विचार आहे तो थिओलॉजीमध्ये आपल्याला मानताना दिसून येतं. पण नंतरच्या काळामध्ये आपण बघतो की प्र म्हणजे थिओलॉजीचं जे विचार आहे ते प्रत्यक्षवादाने खोडून काढलेलं आणि जे काही घटित होत आहे त्यामागे सायन्स आहे, म्हणून प्रत्यक्षवाद जे दृष्टिकोन आहे त्याला एज ऑफ सायन्स असं सुद्धा म्हटलेलं आपल्याला दिसून येतं. सो हा पर्टिक्युलर महत्त्वपूर्ण भाग आपल्याला आपल्या येणाऱ्या एक्झामिनेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने दिसून येतं आणि हमखास आपल्याला या भागातून प्रश्न जे आहे ते विचारणार आहेत. ओके, सो प्रत्यक्षवाद कोण आहे? ऑगस्ट काम्त प्रत्यक्षवादाचे जनक आपल्याला दिसून येतं, त्यामुळे व्हेरी करेक्ट आन्सर आहे आपला ऑप्शन क्रमांक सी. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालील कोणत्या संशोधनात व्यक्तिनिष्ठ दोष आढळून येत नाही? ए संख्यात्मक संशोधन, बी आहे गुणात्मक संशोधन, सी आहे विश्लेषण, सी आहे आणि डी आहे व्यक्ती अभ्यास पद्धती. ठीक आहे, सो सब्जेक्टिव्ह डिफेक्ट कोणत्या याच्यात आढळून येत नाही अशा प्रकारचं डायरेक्ट प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेलं दिसून येतं. आणि लक्षात घ्या, जे स्टुडंट या वर्षी पेट एक्झामिनेशन टार्गेट करीत आहे अशा सगळ्या विद्यार्थ्यांनी research methodology चा पार्ट अत्यंत योग्य रित्या करून जायचा आहे, कारण रिसर्चचा जो भाग आहे आपल्या पेट एक्झामिनेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने खूप महत्त्वपूर्ण आहे. ठीक आहे, हमखास जर आपल्याला पेट टार्गेट करायचं आहे, सो पेट टार्गेट करण्यासाठी हा भाग आपल्या सगळ्यांना खूपच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. ठीक आहे, आता बघा व्यक्तिनिष्ठ दोष. आता व्यक्तिनिष्ठ दोष काय आहे? तर व्यक्तिनिष्ठ दोष म्हणजे काय, एक प्रकारचं पक्षपातपणा. ठीक आहे, जे रिसर्चमध्ये वस्तुनिष्ठता आपल्याला दिसून येते, हे वस्तुनिष्ठता सोडून एखादा पर्टिक्युलर रिसर्चर, हा रिसर्चर आपल्या टॉपिक विषयी काय विचार करतो है ना, त्याने जो टॉपिक घेतलेला आहे जर त्याच्या आवडीचा, रुचीचा आणि त्याच्या जीवनाशी महत्त्व ठेवणारा असेल, सो नक्कीच होऊ शकतं अशा वेळी तो काय करणार, त्या त्या पर्टिक्युलर टॉपिकची बाजू घेणार. जसं आपण बघतो की नाण्याला दोन बाजू असतात, हेड अँड टेल्स है ना, सो दोनही बाजू आपण पाहायला हवं, येस ऑर नो. अशाच प्रकारे लक्षात घ्या, जेव्हा आपण रिसर्च करतो त्यावेळी आपल्याला वस्तुनिष्ठ दृष्टिकोन जे आहे, वस्तुनिष्ठ दृष्टिकोनाचा पालन करायला हवं. फक्त एकच पर्टिक्युलर व्ह्यू न ठेवता दोनही प्रकारचं व्ह्यू आपल्याला ठेवायला हवं. सो अशा प्रकारचं जे व्ह्यू आहे ते आपण न्यूमेरिकल रिसर्चमध्ये ठेवू शकतो, कारण संख्यात्मक संशोधन जे आहे यामध्ये काय असेल, नंबर आहे आणि पर्टिक्युलर जर आपण नंबर विषयी बोलत आहोत तर अचूकता है ना, वस्तुनिष्ठता ज्याला आपण म्हणतो, वस्तुनिष्ठता आपल्याला हा जो गुण आहे महत्त्वपूर्ण, हा जो गुण आपल्याला दिसून येतं ते आपल्याला कुठे मिळू शकतं, तर संख्यात्मक संशोधन पद्धतीमध्ये आपल्याला व्यक्तिनिष्ठ दोष दिसून येत नाही. बाकी गुणात्मक संशोधन हे पर्टिक्युलर आपलं गुण वैशिष्ट्य करणारे असल्यामुळे त्यामध्ये व्यक्तिनिष्ठ दोष आढळू शकतं. विश्लेषणामध्ये सुद्धा आणि व्यक्ती अभ्यास पद्धतीमध्ये सुद्धा आपल्याला अशा प्रकारचे दोष दिसून येईल. पण संख्यात्मक संशोधन हे संख्यांवर आधारित असल्यामुळे यामध्ये अशा प्रकारचे जे दोष आहे ते आपल्याला दिसून येत नाही. सो बघा, संख्यात्मक संशोधनात आपण बघतो की संख्याशास्त्राचा आधार असल्यामुळे व्यक्तिनिष्ठतेचा दोष जे आहे ते आढळून येत नाही. त्यामुळे अशा स्वरूपाचे संशोधन उच्च प्रतीचे मानले जाते. संख्यात्मक संशोधनातून मानवी वर्तनाचा, भावभावनाचं अचूक आकलन होईल याची खात्री आपल्याला दिसून येत नाही. कारण संख्यात्मक संशोधन हे संख्यात्मक डाटा काय करणार, अनालाइज करणार, तो गुणवैशिष्ट्ये मापणार का नाही. जर आपल्याला गुणवैशिष्ट्य वर्णन करायचं आहे तर त्यासाठी आपण गुणात्मक संशोधन पद्धती जी आहे त्याचा आपण काय करणार आहोत, अवलंब करणार आहोत. नेक्स्ट प्रश्न आहे, मानवी आंतरक्रियांच्या गुंतागुंतींचे अधिक चांगले आकलन करून घेण्यासाठी कोणत्या संशोधन उपयुक्त आहे? ए प्रायोगिक संशोधन, बी संख्यात्मक संशोधन, सी गुणात्मक संशोधन आणि डी प्रत्यक्षवादी संशोधन. सो इथं काय म्हटलं आहे, what research is useful for a better understanding of the complexion of human interaction? A experimental research, B numerical research, C qualitative research and D directist research किंवा याला प्रत्यक्षवादला पॉझिटिव्ह रिसर्च असं सुद्धा आपल्याला म्हणताना दिसून येतं. आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, आन्सर किंवा ऑप्शन ज्याला आपण म्हणतो ना, ऑप्शन कशा पद्धतीने स्किप करायचं हे आपल्याला काय करायचं आहे, इथे शिकायचं आहे. कशा पद्धतीने आपण आन्सर स्किप करू शकतो. सो इथे लक्षात घ्या, प्रायोगिक संशोधन हे काय करीत असतं, फ्युचर संबंधित आहे आणि यामध्ये काय असतात, व्हेरिएबल्स असतात है ना, चल असतात आणि चलांची काय केली जातं, तुलना केली जाते. म्हणजे चलांचं कार्यकारण संबंध, कार्य कारण संबंध जे आहे ते आपल्याला काय दिसून येतं, जाणून घेण्यासाठी आपण जी संशोधनाची पद्धत वापरत असतो त्याला आपण काय म्हणू, प्रायोगिक संशोधन. संख्यात्मक संशोधन हे काय आहे, नंबरवर आहे, संख्यांवर आधारित आहे आणि जिथे संख्या येणार तिथं मानवाचा स्वभावाचं किंवा मानवी स्वरूप, मानवी समाज याचं वर्णन आपण करू शकत नाही. डी मध्ये दिलेलं आहे प्रत्यक्षवाद संशोधन. सो पॉझिटिव्हिजम जे आहे ते बिलीव्ह इन सायन्स, म्हणजे जे काही घटित होत आहे त्यामागे कोण आहे, सो सायन्स आहे, अशा प्रकारचं ओपिनियन आपल्याला दिसून येतं की प्रत्यक्षवादमध्ये आपल्याला आलेला आहे. ठीक आहे, किंवा प्रत्यक्षवाद दृष्टिकोन मानतं की जे काही घटित होत आहे त्यामध्ये काय आहे, तर एज ऑफ सायन्स आहे, सगळं सायन्स आहे म्हणून. सो मानवी जे ह्युमन बिहेवियर आहे, मानव स्वभाव आहे, यांचा अभ्यास करण्यासाठी आपण काय करू, मानवाचं गुण वैशिष्ट्यांचं वर्णन करू. सो जेव्हा गुणांचं वैशिष्ट्य आपल्याला दर्शवायचं आहे त्यावेळी आपण गुणात्मक संशोधन पद्धती जी आहे याचा आपण वापर करू शकतो. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, इथे आपलं योग्य उत्तर काय असणार आहे, ऑप्शन क्रमांक सी, गुणात्मक संशोधन पद्धती.
बघा, या ठिकाणी आणखीन योग्यरित्या आणि आणखीन व्यवस्थितरित्या तुम्हाला ही बाब मी समजून सांगते. जसं की गुणात्मक संशोधन हे अनुभव, कल्पना, भावना, मत आणि दृष्टिकोन या संबंधित व्यक्तिनिष्ठ माहितींवर आधारित असते. एखादी सामाजिक प्रक्रिया निसर्गात कशी घडले यांचे वर्णन गुणात्मक संशोधनात केले जाते. गुणात्मक संशोधनात प्रायोगिक पद्धतीप्रमाणे हस्तक्षेप न-, नसतो, कारण जेव्हा आपण एक्सपेरिमेंटल रिसर्च वापरतो तेव्हा व्हेरिएबल्स असतं आणि या व्हेरिएबल्सवर नियंत्रण ठेवू शकतो रिसर्चर, म्हणजे एक प्रकारे चलांची तो हाताळणी करतो. पण गुणात्मक संशोधनामध्ये जे व्हेरिएबल्स आहे, मानव स्वभाव आहे, त्याचा आपण हाताळणी करू शकत नाही. कोणत्याही सामाजिक प्रक्रिया नैसर्गिक, अ, किंवा कशी घटत आहे यांचं निरीक्षण आपण कुठे करणार, तर गुणात्मक संशोधनात अशा प्रकारचं निरीक्षण जे आहे ते आपण करीत असतो. यानंतरचा प्रश्न आहे, हायपोथेसिस टेस्टिंग ही कोणत्या प्रकारच्या संशोधनाची मुख्य संकल्पना आहे? Okay, so hypo hypothesis testing is the main concept of what kind of a research? A प्रायोगिक संशोधन म्हणजेच एक्सपेरिमेंटल रिसर्च, बी ऐतिहासिक संशोधन म्हणजेच हिस्टॉरिकल रिसर्च, सी सर्वेक्षण संशोधन म्हणजे सर्वे रिसर्च आणि डी आहे व्याख्यानात्मक संशोधन इंटरप्रिटिव्ह रिसर्च. सो मला सांगा, हायपोथेसिस टेस्टिंग, हायपोथेसिस काय आहे? आपल्या रिसर्च संबंधित हे काय आहे, संभावित उत्तर आपल्याला दिसून येतं. ठीक आहे. सो जर आपल्याला संभावित उत्तर, अ, करायचं आहे किंवा संभावित विधान आपल्याला करायचं आहे तर त्यासाठी आपण, अ, कोणत्या प्रकारचं सर्वे करू? आता बघा, आपल्याला काय दिसून येतं, विधान करायचं आहे, पॉ-, म्हणजे एक प्रकारचं, अ, दर्शवायचं आहे. सो त्यासाठी आपण व्याख्यानात्मक पद्धती नाही वापर करणार, सर्वे करणार का हायपोथेसिस टेस्टिंगसाठी? नाही. ऐतिहासिक म्हणजे पास्टमध्ये जाऊन आपण विधान करणार का? नाही. तर त्यासाठी आपण काय करू, प्रयोगात्मक एक्सपेरिमेंटल रिसर्च पद्धती जी आहे या एक्सपेरिमेंटल रिसर्च पद्धतीचा आपण वापर करणार आहोत. त्यामुळे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए आहे, प्रयोगात्मक शोध आहे. प्रायोगिक संशोधन परिकल्पनाचं परीक्षण करते आणि नियंत्रित वातावरणात स्वतंत्र आणि अवलंबित चर वापरून कार्यकारण संबंध स्थापित करते. याचा अर्थ जेव्हा आपण, अ, प्रयोगात्मक शोध याचा विचार करतो, यामध्ये काय असतात, व्हेरिएबल्स असतात. ठीक आहे, यामध्ये व्हेरिएबल्स आहे. सो याचा अर्थ काय होणार, चला चल जे आहे त्यांच्यामध्ये तुलना होणार. व्हेरिएबल्समध्ये स्वतंत्र चर आणि अवलंबित चर म्हणजे ए आणि बी यामध्ये काय कार्यकारण संबंध आहे हे जाणून घेण्यासाठी आपण प्रयोगात्मक संशोधन वापरणार.
प्रायोगिक संशोधन हा एक टप्पा पुढे नेतो आणि या परिस्थितीत वर्तनावर कसा परिणाम होतो याबद्दल निष्कर्ष काढण्यासाठी हायपोथेसिस चाचणीचा वापर करून वेगवेगळ्या परिस्थितीसाठी व्यक्तींचं यादृच्छिक म्हणजे एक प्रकारचं संभाव्यता या टप्प्यात नियुक्त करतो. प्रायोगिक संशोधन हे कार्यकारण संबंध प्रस्थापित करण्यासाठी डिझाईन केलेले आहे. याची सुरुवात दोन किंवा अधिक व्हेरिएबल्समधील संबंध बदलण्यात प्रश्नाने होतो. संशोधन भविष्यवाणी केलेल्या नात्याने स्वरूप सांगण्यासाठी किंवा एक किंवा अधिक परिकल्पना विकसित करण्यासाठी याचा वापर करतो. हा प्रयोग एक नियोजित घटना आहे आणि पुरावा मिळवण्याच्या प्रयत्नात संशोधकांद्वारे केलेला हा एक प्रकारचा आपल्याला प्रयोग दिसून येतं. एक्सपेरिमेंटल रिसर्च ह्याचे पी डी एफ जे आहे ते आपल्याला रिसर्चचा पेट एक्झामिनेशनसाठी जो ग्रुप आपल्याला दिसून येतं या ग्रुपवर सुद्धा आपल्याला पी डी एफ्स अवेलेबल आहे, तर तिथून आणखीन डिटेलमध्ये आपण ही महत्त्वपूर्ण बाबी पाहू शकता. सो आपल्या एक्झामिनेशनच्या पॅटर्न जे मी तुम्हाला क्वेश्चन पेपर सांगितलेला आहे या क्वेश्चन पेपरवर आधारितच हा प्रश्नपत्र काढलेला आहे. आता बघा, पूर्वी सुद्धा शोध नैतिकता रिसर्च एथिक्स जे आहे त्यावर प्रश्न आपल्याला दिसून येतं. तर बघा, शोध नैतिकता यामध्ये खालीलपैकी काय समाविष्ट नाही है ना? ए इमानदारी, बी व्यक्तिनिष्ठ, सी न्यायनिष्ठ आणि डी आहे वस्तुनिष्ठता. बरं पहा, जेव्हा आपण एक शोध करणार, ठीक आहे, सो शोध कार्यामध्ये एक वस्तुनिष्ठ दृष्टिकोन आपल्याला ठेवायचा आहे. आपण जो काही टॉपिक घेत आहोत किंवा जो टॉपिक आपण आपल्या शोध कामासाठी निवडला आहे, ठीक आहे, तो टॉपिक आपला किती जवळचा आहे हे मॅटर करणार नाही, ठीक आहे. कारण एक रिसर्च करीत असताना ऑब्व्हियसली आपण आपल्या आवडीचा निव विषय जो आहे तो निवडत असतो. पण अशा विषय निवडीत असताना या विषयासंबंधित फक्त चांगल्या बाजूंचाच आपल्याला वर्णन करायचं नाही, तर या विषयी असणारा सर्व पैलू आपल्याला सांगायचा आहे. म्हणजे एक प्रकारे वस्तुनिष्ठ दृष्टिकोन ठेवून आपल्याला अभ्यास करायचा आहे. जर असं आहे तर वस्तुनिष्ठ दृष्टिकोन हे शोध नैतिकतेचा भाग असणार, त्यामुळे हा स्किप होणार. त्याने तर न्यायनिष्ठ आहे म्हणजे जस्टिस बरोबर आहे. का बरं? कारण बघा, आपल्या शोध कार्यामध्ये जे घटक आहे या सगळ्या घटकांना आपल्याला न्यायपूर्वक मांडणी करायचं आहे. म्हणजे त्यामुळे काय होईल, असं कोणताही घटक म्हणजे ज्याकडे आपण दुर्लक्ष केलेला आहे असं असायला नको. असं असेल तर नक्कीच आपल्याला तो योग्य आहे किंवा त्यामध्ये प्रामाणिकपणा हा गुण आहे असं आपण म्हणू शकत नाही. त्यामुळे हा ऑप्शन स्किप करा.
आपण जे करत आहोत कार्य, रिसर्च समोर चालून जे करणार आहोत त्यामध्ये पूर्ण इमानदारी आपल्याला ठेवायला हवं, है ना. म्हणजे इमानदारी हा गुण आपल्या शोध कार्यामध्ये असावा, है ना. म्हणून हे तीनही शोधाचे काय आहे, वैशिष्ट्ये आहे, पण व्यक्तिनिष्ठ दृष्टिकोन नसावा. पर्टिक्युलर एकच बाजू मांडणारा आपलं व्ह्यू असावं का? नाही. त्यामुळे योग्य उत्तर काय येणार? ऑप्शन क्रमांक बी येणार. ओके, चला, सो याला आणखीन आपण वेगळ्या पद्धतीने बघूया. शोध नैतिकता यामध्ये पूर्वग्रह आणि पक्षपातीपणा नसावा. आपलं जे शोध आहे ते काल्पनिक जे अवधारणा आहे त्याचा समावेश नसावा. हा पूर्णपणे इमानदारी, शुद्धता, दक्षता, निपक्षपाणी पात निपक्षपातपणा या चार मूल तत्वांवर आपलं जे शोध आहे ते असायला हवं. ठीक आहे, तर हे काय आहे, संशोधनाची नैतिकता आपल्याला दिसून येतं, ज्यामध्ये पूर्वग्रह असावा नसावं, पक्षपातीपणा नसावा, आपला रिसर्च हे तथ्यांवर आधारित असावं, ना की काल्पनिक जे अवधारणा आहे जे आपण विचार करतो यांवर आधारित नसावं. ओके, सो नेक्स्ट प्रश्नाकडे मी वळणार आहे. नेक्स्ट आपला प्रश्न आहे, संशोधनात्मक दृष्टिकोन वाढवण्यासाठी काय उपयुक्त ठरतात? ठीक आहे, What are the useful for enhancing the research approach? A संशोधन कार्यशाळा, रिसर्च वर्कशॉप, बी आहे रिसर्च सेमिनार, संशोधन चर्चासत्रे आणि सी आहे रिसर्च काउन्सिलिंग म्हणजे संशोधन परिषद. येथे आपल्याला निवडायचं आहे, चार ऑप्शन दिलेले आहे. Option A only A, option B आहे ओनली बी, ऑप्शन सी आहे ओनली सी आणि ऑप्शन डी आहे ए बी अँड सी. मला सांगा, जर आपल्याला रिसर्च अप्रोच वाढवायचा आहे तर यासाठी आपण विविध वर्कशॉप जे आहे अटेंड करणार, है ना, विविध वर्कशॉप आपण अटेंड करणार आहोत. विविध जे संशोधन चर्चासत्रे होत असतात, सेमिनार्स जे अरेंज होत असतात, या सेमिनार्सचं पार्ट म्हणून आपल्याला तिथे सहभाग घ्यायचा असतो, है ना. त्यानंतर आहे परिषदा. आता बघा, रिसर्च संबंधित काउन्सिलिंग परिषदा सुद्धा होत असतात. सो ह्या सगळ्यांना जर आपण अटेंड केलेलं तर यातून काय होणार, यातून आपल्याला अशा पद्धतीने फायदा होईल की आपलं जे रिसर्च करायचं आहे या रिसर्च संबंधित जो दृष्टिकोन आहे, अप्रोच जे आहे ते वाढायला आणि कुठे ना कुठे हा संशोधन हा टॉपिक आपल्या जवळचा जे आहे बनायला लागेल. त्यामुळे इथे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी आहे. एखाद्या वस्तूची, विषयाची तात्विक माहिती उपस्थित संशोधक किंवा लोकांना सांगून त्या आधारे विविध कृती करून घेणे याला कार्यशाळा म्हणतात. वैद्यकीय शिक्षण, अभियांत्रिकी, औद्योगिक शिक्षण, प्रशिक्षण क्षेत्र यामध्ये कृतीयुक्त ज्ञान. आता मला सांगा, जर ॲग्रिकल्चर करीत आहोत तर फक्त तोंडी आपण ॲग्रिकल्चरचं नॉलेज घेणार की त्याला प्रॅक्टिकली करून पाहणार? प्रॅक्टिकली करणार. सो कृतीयुक्त ज्ञान देण्यासाठी आपण काय करणार, कार्यशाळांचा प्रयोग करू.
यातून विद्यार्थ्यांमध्ये कौशल्यांचा विकास होतो आणि कृती सत्रांद्वारे नवीन नवीन संशोधन जे आहे ते विद्यार्थी कृतीतून सोडवतात, म्हणजे काहीतरी त्यांना नवीन शिकायला मिळतं. चर्चासत्र काय होतात? तर चर्चासत्र उच्च शिक्षणामध्ये संशोधनाच्या विकासासाठी जे चर्चासत्रे आहे ते महत्त्वपूर्ण ठरतात. यामध्ये काय होतं, एक प्रकारे चर्चा घडून येतं, ठीक आहे, म्हणजे संवाद घडून येतं आणि यामध्ये एखाद्या विषयाच्या अनेक पैलू, म्हणजे एकने एक ओपिनियन दिलं तर दुसरं त्या संबंधित दुसरं ओपिनियन देईल, तिसरं त्या संबंधित काही वेगळंच आपल्यासमोर तथ्य मांडेल. म्हणजे एक प्रकारचं क्रिएटिव्हिटी ज्याला आपण म्हणतो, सर्जनात्मक किंवा सर्जनात्मक गुण जे आहे ते आपल्या अंतर्गत डेव्हलप्ड होताना आपल्याला दिसून येतात. सो अशा पद्धतीने हे काय दिसून येतं आपल्याला, संशोधनातील क्रिएटिव्हिटी. ओके, चला नेक्स्ट प्रश्न आपल्याला दिसून येतं की चांगले संशोधन नैतिकता म्हणजे काय होत असतं? गुड रिसर्च एथिक्स आपण कशाला म्हणणार? ए, आपल्या संशोधनाला प्रायोजित करणाऱ्या कंपनीचं गुणगान करणं, याला आपण शोध नैतिकता म्हणायचं. की बी, पी एच डी केव्हा संशोधन करणाऱ्या विद्यार्थ्यांकडे विशिष्ट संशोधन समस्या सोपवायचं. म्हणजे समजा एखादं specific research problem student doing P P H D. यानंतरचा आहे ऑप्शन सी, एखाद्या शैक्षणिक प्रकाशनाकरिता तुम्ही जो संशोधन पत्र किंवा लेख लिहित आहात त्यातील गोपनीय मुद्द्यांवर आपल्या सहकाऱ्यांना सांगून द्यायचं. याला नैतिकता म्हणायची का? सांगा बरं, हे नैतिकता होणार का? की ऑप्शन डी, एका संशोधन लेख एकापेक्षा अधिक मागे मागे मासिकातून प्रकाशित करणे. बरं, या ठिकाणी शोध नैतिकता काय आहे हे व्यवस्थितरित्या जाणून घ्या. बघा, आपल्या संशोधनाला प्रायोजित करणाऱ्या कंपनीचं काय करणं, गुणगान करणं. हे गुणगान केल्याने आपला काय फायदा होईल का, किंवा हे आपल्या एथिक्स आहे का? तर नाही. जेव्हा आपण पी एच डी करत आहोत तेव्हा आपली समस्या सोडून द्यायची आणि दुसऱ्यांनी आपल्याला काही समस्या सांगायची, त्यावर कार्य करायचं, हे आपलं टॉपिक्स विषयी डेडिकेशन आपण म्हणू शकतो का? नाही. त्यामुळे हा पण काय होईल, स्किप होईल. नेक्स्ट आहे, एखाद्या शैक्षणिक प्रकाशनाकरिता तुम्ही जो संशोधन पत्र किंवा लेख जे लिहित आहात त्यातील मुद्दे म्हणजे कोणाला आपल्याला खूप महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन दिलेली आहे आणि ते महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन आपण काय केलेली बा दुसऱ्या आपल्या मैत्रिणीला सांगून दिली. मला सांगा, याला आपण नैतिकता कसं म्हणणार, है ना? त्यामुळे हे ऑप्शन आपोआप काय होणार, स्किप होणार. सो जेव्हा तुम्ही प्रश्न सोडवणार ना त्यावेळी आपल्याला ऑप्शन स्किप करायचं शिकायचं आहे, कारण जर तुम्ही ऑप्शन स्किप करणं शिकून गेलेले तर नक्कीच तुम्ही योग्य उत्तर आपलं डी आहे. कारण संशोधन करीत असताना आपण आपल्याला लागत असेल तेवढं रिसर्च आर्टिकल आपण काय करू शकतो, प्रकाशित करू शकतो, है ना. त्यामुळे ऑप्शन क्रमांक डी आपलं काय आहे, योग्य उत्तर या ठिकाणी असणार आहे.
यानंतरच्या प्रश्नाकडे जाऊया की ज्या टप्प्यावर संशोधक आपली निरीक्षणे करतो व त्याची नोंद करतो तो टप्पा म्हणजे ई माहितीचं मापन करणे, मेजरमेंट ऑफ इन्फॉर्मेशन, बी माहितीचं विश्लेषण करणे, ॲनालाइज ऑफ डाटा, सी माहितीचं सहजीकरण करणे, सिम्प्लिफिकेशन ऑफ इन्फॉर्मेशन, की ऑप्शन डी माहितीचं संकलन करणे, कलेक्शन ऑफ डाटा. मला सांगा, हा प्रश्न थोडा सोपा आपल्याला वाटतं की नाही, की ज्या टप्प्यावर संशोधन काय करीत आहे, ऑब्झर्वेशन करीत आहे आणि हा ऑब्झर्वेशन करून काय करत आहे, तो नोट करत आहे. ठीक आहे, तर हा मापत आहे का, काही मापत आहे है ना, की तो विश्लेषण करत आहे, विश्लेषण करीत आहे का है ना, की त्याचं तो क्लासिफिकेशन किंवा सिम्प्लिफिकेशन करीत आहे, की तो कलेक्ट करत आहे, म्हणजे एक प्रकारे ऑब्झर्वेशन करून काय करत आहे, टिंपण काढत आहे किंवा त्या गोष्टी नोट डाऊन करत आहे. तर याला आपण संशोधनामध्ये माहितीचं संकलन, collection of data, option D आपलं योग्य उत्तर राहील. कारण एखादा व्यक्ती, ठीक आहे, आपल्या टॉपिक संबंधित घटकांवर कार्य करीत आहे आणि हा कार्य करीत असताना तो काय करीत आहे, विविध निरीक्षणे घेत आहे आणि फक्त बघतच नाही तर तो त्याची नोंद घेत आहे, तर याला डाटा कलेक्शन असं म्हणतात. त्यामुळे ऑप्शन डी सोबत आपण जाणार आहोत. यानंतरचा प्रश्न आहे, संशोधनात माहिती तंत्रज्ञानाचा उपयोग करण्याचे फायदे कोणते? ए माहिती संग्रहित करता येते, बी आहे वेळ आणि श्रमाची बचत होते, सी सांख्यिकी संख्याशास्त्रीय सॉफ्टवेअरचा उपयोग करता येतो, की ऑप्ट ऑप्शन क्रमांक डी वरीलपैकी सर्व. आता मला सांगा, आपण संशोधन करणार आहात म्हणजे आफ्टर जेव्हा आपण पेट एक्झामिनेशन एक्झामिनेशन टार्गेट करणार आणि हे प्रे पेट एक्झामिनेशन टार्गेट केल्यानंतर नक्कीच रिसर्च करायला लागेल आणि रिसर्च करीत असताना सर्वप्रथम तुम्हाला काय असेल, टॉपिक फाइंड करावा लागेल की तुम्हाला कोणत्या टॉपिकवर काम करायचं आहे. त्यासाठी तुम्ही काय करणार, इंटरनेट म्हणजे I C टीचा उपयोग करणार आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी म्हणजे I C टीचा वापर करून आपण से शोधगंगा आहे, शोधसिंधू आहे, अशासारखे जे जिथे थेसिस आणि जे सिनॉप्सिस संग्रहित असतात याला स्थळाचं आपण काय करणार, बघणार. ठीक आहे, म्हणजे वारंवार त्या गोष्टी आपण सर्च करणार. यातून काय होईल, आपल्या टॉपिकविषयी आपण माहिती गोळा करणार की या टॉपिकवर किती कार्य झालेलं आहे आणि हे माहीत करण्यासाठी आपल्याला या तंत्रज्ञानाचा वापर करावा लागेल. त्यामुळे ए असणार. आता यामुळे काय होत आहे पर्टिक्युलर मला सांगा, आता हे ऑनलाईन मार्फत जर म्हणजे तंत्रज्ञानाचा वापर वापरामुळे आपल्याला आपण सहज ह्या गोष्टी आज करू शकतो. आणि जर तंत्रज्ञान नसतं तर ज्या ठिकाणी रिसर्च स्टोअर आहे, जिथे सगळे थेसिस वगैरे असतात समजा ऑफलाईन पद्धतीने, त्या ठिकाणी आपल्याला जावं लागलं असतं. तिथं व्हिजिट करा, पहा, बघा, सर्च करा आणि नंतर कुठे टॉपिक सिलेक्ट करा. यातून काय होणार होतं, आपलं वेळ खूप जाणार होतं आणि पैसेही जाणार होते, कारण येण्या जाण्यालाही खर्च लागतं की नाही. त्यामुळे यातून काय होत असतं, आपलं वेळही वाचत आहे आणि आपलं श्रम म्हणजे येण्या जाण्याचं श्रमसुद्धा आपल्याला वाचताना दिसून येतं. यानंतर आहे संख्याशास्त्रीय सॉफ्टवेअरचा आपण उपयोग करतो, नक्कीच करतो. त्यामुळे वरीलपैकी सर्व ऑल ऑफ अबोव जे आहे ते आपलं योग्य उत्तर या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. ओके, सो अशा पद्धतीने संशोधनात आपण माहिती कलेक्ट करण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करीत असतो. तर या ठिकाणी आपलं योग्य उत्तर काय दिसून येतं, ऑप्शन क्रमांक डी दिसून येतं. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती बाब संशोधन आराखड्यामध्ये नोंदली जात नाही? ए संशोधन विषय, बी संशोधनाची साधने व तंत्रे, सी आहे संशोधनाची जनसंख्या व न्यायादर्श आणि डी आहे संशोधनाचे निष्कर्ष. आता मला सांगा, वरीलपैकी असा कोणता घटक आपल्याला दिसून येतं जे आपण काय करणार नाही, नोंद करणार नाही? संशोधन निष्कर्ष याचं योग्य उत्तर राहील ऑप्शन क्रमांक डी. आता संशोधन निष्कर्ष, संशोधन करण्यापूर्वी संशोधकाने केलेले विषयक नियोजन याला आराखडा म्हणू. ठीक आहे, यामध्ये संशोधनाची पार्श्वभूमी, संशोधनाचे महत्त्व, संशोधनाचं काय उद्दिष्ट आहे, संशोधनाविषयक हायपोथेसिस म्हणजे गृहीतका, स नमुना निवड, माहिती संकलन, संदर्भ सूची या सगळ्या गोष्टींचा आपण काय करणार आहोत, समावेश करताना दिसून येईल. सो अशा पद्धतीने आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये आपण आपल्या टॉपिकशी रिलेटेड, research methodology शी रिलेटेड अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न जे आहे ते डिस्कस केलेले आहे. सो येणाऱ्या सेशनमध्ये याहीपेक्षा महत्त्वपूर्ण प्रश्न आपण डिस्कस करणार आहोत, त्यामुळे सिरीजला बघत राहा. Thank you so much. जर आपण कोर्स जॉईन केलेलं नाही तर नक्कीच करा, जेणेकरून येणाऱ्या पेट एक्झामिनेशनला आपण टार्गेट करू शकता.